नमस्कार, मी Rahul Kulkarni. आत्ताच मालेगाव बॉम्ब ब्लास्ट प्रकरणाचा 17 वर्षानंतरचा निवाडा आला आणि त्याच्यात त्या निवाड्यानंतर एका मालेगावमधल्या व्यक्तीनं दिलेली प्रतिक्रिया अशी आहे की कातील भी निर्दोष और मखबूल भी निर्दोष. म्हणजे ज्यांनी खून केला तेही निर्दोष आणि ज्यांनी ह्या खुणामध्ये सहभागी असल्याची गोष्ट सांगितली तेही निर्दोष. अर्थात न्यायालय अशा काही भावनिक मुद्द्यावरती किंवा ह्या फ्रेजवरती चालत नाही. त्यामुळे आज आपल्या हयात नसलेले हेमंत करकरे असतील किंवा तत्कालीन गृहमंत्री पी. चिदंबरम, नंतर महाराष्ट्रातले महत्त्वाचे नेते सुशीलकुमार शिंदे, या सगळ्या मंडळींनी मालेगाव बॉम्बस्फोट आणि समझोता एक्सप्रेस या संदर्भामध्ये एक हिंदू दहशतवाद या देशामध्ये कार्यरत आहे अशा पद्धतीचं संसदेच्या पटलावरती केलेलं भाष्य आणि त्याचे नंतर खुद्द सुशीलकुमार शिंदे यांना झालेले राजकीय परिणाम भोगावे लागलेले, 2 वेळेला त्यांचा पराभव झाला. या सगळ्या कॉन्टेक्स्टमध्ये आज मालेगाव बॉम्ब ब्लास्ट याचं विश्लेषण करायचं झालं तर पहिलं वाक्य बरोबर आहे. न्यायालय काय म्हणालं की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आम्हाला वाईट वाटतं की अशी घटना घडली आणि मग त्यांनी ते जे 95-100 लोक जखमी झालेले होते त्यांना नुकसान भरपाई द्या असंही कोर्टाला सांगितलं. 6 जणांचा मृत्यू झाला, 17 वर्ष हे प्रकरण चाललं. एनआयए, एटीएस आणि महाराष्ट्राचं पोलीस दल एवढ्या 3 महत्वाच्या एजन्सीनी तपास केला. युआपा सारखा अत्यंत कठीण असा कायदा या सगळ्या प्रकरणामध्ये तपास यंत्रणेने लावून त्या अनुषंगाने तपास केला होता. आज काय परिणाम आहे? सगळेच्या सगळ्या आरोपींची निर्दोष मुक्तता झाली. 17 आरोपी होते, त्यापैकी 3 जणांचा आधीच मृत्यू झालेला होता. साध्वी प्रज्ञासिंह यांनी भोपाळ इथून भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावरती निवडणूक लढली आणि जनतेच्या न्यायालयामध्ये ते तेव्हाच विजयी झाले होते. त्यावेळेला त्या असं म्हणाल्या होत्या, मला आठवतं की जनता ने तो अभी मेरा कौल दे दिया है. आता न्यायालयाने कौल दिलेला असल्यामुळं कर्नल प्रसाद पुरोहित, उपाध्याय, साध्वी प्रज्ञासिंह आणि या सगळ्या प्रकरणामध्ये इन्व्हॉल्व्ह असलेले सगळे लोक यांना एक मोठा दिलासा मिळालेला आहे. पण तपास यंत्रणेचं जे फेल्युअर, खास करून पोलीस तपास यंत्रणेचं जे फेल्युअर आहे ते वारंवार सिद्ध होतं आणि प्रश्न असा उपस्थित होतो की खरोखर तेव्हा जी राजकीय आस्थापना होती, जे राजकीय पक्ष तेव्हाचा देश चालवत होते, त्यांनी जाणीवपूर्वक ह्या लोकांना फसवलं का? की आता सरकार बदललं आणि नव्या सरकारमध्ये नव्या विचारसरणीचे लोक आले की जुन्या विचारसरणीच्या लोकांनी केलेला तपास हा न्यायालयामध्ये कमजोर होतो. कारण हे जे 323 साक्षीदार होते त्यापैकी जवळपास 32-33 लोकांनी आपली साक्ष बदलली. आता ते असं म्हणतात की ते होस्टाईल झाले. आता त्याला दोन अर्थ आहेत. होस्टाईल झाल्याचा अर्थ, मी मगाशी उज्ज्वल निकम यांना काही 2-3 महत्वाचे प्रश्न विचारले. होस्टाईल झाल्याचा अर्थ काय, तर त्यांनी आधी पोलिसांना कबूलनामा दिला की ह्या ह्या सगळ्या घटनेमध्ये मीही असा असा साक्षीदार आहे, माझ्यासमोर हे झालं, माझ्यासमोर अशी गोष्ट घडली आणि मला हे मान्य आहे की मी कोर्टामध्ये येऊन सांगेन. आणि प्रत्यक्षामध्ये न्यायालयामध्ये मात्र ते असं म्हणाले की हे असं मी म्हणालोच नव्हतो, पोलिसांनी माझ्यावरती दबाव आणला वगैरे. त्याला होस्टाईल म्हणतात. पण ह्या केसमध्ये आता बचाव पक्षाचा वकील असा म्हणतोय की ते मुळात होस्टाईल झालेलेच नव्हते. नॅशनल ह्युमन राईट कमिशनकडे पण यातल्या काही लोकांनी तक्रार केली होती की आमच्या विरोधामध्ये खोटे आमच्यावरती दबाव टाकून आमच्या खोट्या साक्षी घेतल्या गेल्या आणि हे शपथपत्रावरती त्यांनी वेगवेगळ्या न्यायालयामध्ये म्हटलेलं आहे. आणि हाच धागा न्यायालयाने बहुधा पकडला की इतके मोठे साक्षीदार वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या गोष्टी सांगतात. दुसरं असं झालं की ज्या मशिदीसमोर हा स्फोट झाला तिथे जी दुचाकी होती तिचा चेसी नंबर आणि न्यायालयामध्ये आलेले एव्हिडन्स ते काही मॅच झाले नाहीत. कर्नल पुरोहित यांच्या घरामध्ये जे काय शस्त्र ज्या मदतीनं, ज्या RDS सारख्या घटकाच्या मदतीनं ती स्फोटकं तयार केली गेली त्याचे तपशील आणि प्रत्यक्षामध्ये जिथे स्फोट संध्याकाळी 9:15च्या दरम्यान घडला त्याचे धागेदोरे काही जुळले नाहीत. याशिवाय काही अशा इंटरोगेशन मधनं गोष्टी बाहेर आल्या आणि काही गोष्टी बचाव पक्षाच्या वतीनं मांडल्या की कर्नल पुरोहित यांच्याबरोबरच मिलिटरी आस्थापनातल्या काही वरिष्ठ अधिकाऱ्यांची नावं घ्या अशा पद्धतीचा दबाव त्यावेळेला आणला गेला होता. एकूणच बचाव पक्षांनी जे जे मुद्दे तिथे मांडले ते सगळे न्यायालयाने मान्य केले आणि आज साध्वी प्रज्ञासिंह असतील किंवा कर्नल पुरोहित असतील ते बाहेर आले. आणि म्हणूनच तो प्रश्न आहे की कातील भी निर्दोष और मकबूल भी निर्दोष हे जे मालेगावकरांना वाटतं ते का बरोबर आहे? कारण घटना घडली, तिथे स्फोट झाले. सुरुवातीला स्टुडंट इस्लामिक सिमीचं नाव त्याच्यामध्ये आले. मी त्याच्या प्रमुखाला भेटलो होतो अलीगडमध्ये होतो, उत्तर प्रदेशमध्ये जेव्हा होतो तेव्हा. आणि सिमी ही त्यावेळेला अनेक अर्थाने वेगवेगळ्या दहशतवादी कृतीमध्ये सहभागी आहे असं वाटत होतं. सिमी, राकेश मारिया, हेमंत करकरे आणि हे जे सगळे लोक आहेत यांनी वेगवेगळ्या घटनाक्रमामध्ये सिमीचा कसा सहभाग आहे हे मांडलं होतं. आणि त्याच्यानंतरच सिमी या ऑर्गनायझेशनकडं सुरुवातीला मालेगावमध्ये जे स्फोट झाले त्याच्या संशयाची सुई होती. नंतर मात्र अभिनव भारत हे जे हिमानी सावरकर यांच्याशी निगडीत असलेल्या संघटनेचं नाव पुढं आलं आणि अभिनव भारतच्या निमित्ताने या देशामध्ये एक उजव्या विचारसरणीचा दहशतवाद हळूहळू आला असं मानायला संसदेच्या पटलावरती सरकारने सांगायला सुरुवात केली. ते एक पॉलिटिकल नॅरेटिव्ह आहे असं उजव्या विचारसरणीचे लोक त्याला काउंटर करत होते. याचा परिणाम काय झाला की बिलावल भुट्टो पासून ते पाकिस्तानातले सगळे त्यांच्या बाजूने बोलणारे लोक हे आंतरराष्ट्रीय पातळीवरती भारताचा दोन गोष्टींना उल्लेख करायला लागले आणि त्याचा संबंध राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी जोडायचे. एक मालेगावचा ब्लास्ट आणि दुसरा समझोता बॉम्ब ब्लास्ट. समझोता बॉम्ब ब्लास्टमध्ये पण त्याच्यामध्ये सहभागी असलेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा पूर्वीचा स्वयंसेवक यांनी कोर्टामध्ये सांगितलं की याच्या वेळे म्हणजे संघाने सांगितलं म्हणून मी अशा पद्धतीच्या कारवायामध्ये सहभागी झालो होतो. पण तिथेही समझोता ब्लास्टचा जो निवाडा आहे तो अजून अवेटिंग आहे. पण मालेगाव ब्लास्टमध्ये मात्र आज सोकॉल्ड उजव्या विचारसरणीचा जो काही मुद्दा मांडला जात होता तो खरा नाहीये, कोर्टाच्या प्रिझममध्ये मी म्हणतोय, ते आज सिद्ध झालं. आणि म्हणून काँग्रेस पक्ष सुशीलकुमार शिंदे, पी. चिदंबरम यांना भारतीय जनता पार्टीचे लोक आज प्रश्न विचारतील की साध्वी प्रज्ञा सिंह यांनी जे म्हटलं होतं की मला कॅन्सर असून सुद्धा, मला चालता येत नसून सुद्धा मला ह्या लोकांनी टॉर्चर केलं, टॉर्चर करून मला ह्या सगळ्या प्रकरणामध्ये खोट्या पद्धतीनं अडकवलं, कर्नल पुरोहितचाही तो दावा होता. तर आता न्यायालयाने दिलेल्या ह्या निवाड्यानंतर हे प्रश्न उपस्थित झालेले. प्रश्न ह्याहून मोठा काय, तर जे आज दुर्दैवी 6 लोक आहेत की ज्यांचा ह्या 17 वर्षापूर्वी झालेल्या बॉम्बलास्टमध्ये मृत्यू झाला, जे 101 लोक जखमी झाले, त्यांना न्याय कधी मिळणार? कारण 26/11च्या ब्लास्टमध्ये इकडे साखळी स्फोट झाले, ते तर मी स्वतः कव्हर केले, मालेगाव ब्लास्ट मी कव्हर केलेला आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये न्यायालयानं सबळ पुरावे नाहीयेत असं जे म्हणायला सुरुवात केली आहे, एटीएस, एनआयए आणि स्पेशल ज्या कुठल्या तपास यंत्रणा असतील त्यांच्यावरती प्रश्नचिन्ह उभा केलंय. त्यातनं काय दिसतं आहे की आपल्या तपास यंत्रणा या अनेक अर्थाने अपयशी ठरत आहेत. मुंबईमधल्या साखळी स्फोटाचा निकाल आला, तिथेही सगळे आरोपी निर्दोष. मालेगावमध्ये स्फोटाचा निकाल आला, तिथेही सगळे निर्दोष. त्यामुळं प्रोफेशनली ज्या ऑर्गनायझेशननी उत्तम पद्धतीचा तपास करून या देशातल्या गुन्हेगारांना शिक्षा द्यायला हवी, तसं होताना दिसत नाही. त्यामुळं भविष्यामध्ये जो आधीचाच लोकांचा समज आहे की इतक्या दीर्घकाळच्या न्यायालयीन प्रक्रियेनंतर तुम्हाला खरोखरच न्याय मिळेल का, ह्याबद्दलचा विश्वास कोणाच्याही मनात नाहीये. तेच आज पुन्हा नव्याने सिद्ध झालं. फक्त सिद्ध काय झालंय की एवढंच की सरकार बदलल्यानंतर कदाचित वेगळ्या पद्धतीच्या तपास यंत्रणा किंवा न्यायालयीन प्रक्रियेतनं काही गोष्टी घडतात असं ज्यांना वाटतं त्यांच्या मनामध्ये मात्र आजच्या ह्या निवाड्यानं आणखीन थोडासा आधार त्यांना मिळाला असेल तशा कॉन्टेक्स्टमध्ये. पुन्हा एकदा सांगतो की उजव्या विचारसरणीचा म्हणजे संघवर्तुळाशी निगडीत असलेल्या संघटनांनी या देशामध्ये दहशतवादी कृती केली. परभणीमध्ये मशिदीमध्ये ब्लास्ट झाले, नांदेडमध्ये ब्लास्ट झाले, जालन्यामध्ये अशी कृती केली गेली त्या काळातल्या घटना. या सगळ्या घटनात हळूहळू एकानंतर एक जजमेंट येत आहेत. याच वर्षी नांदेडमधल्या स्फोटाचा निवाडा आला, तिथेही सगळे आरोपी निर्दोष सुटले, मालेगावमध्ये निर्दोष सुटले आणि त्यामुळं उजव्या विचारसरणीच्या मंडळींच्या दहशतवादाबद्दल किमान न्यायालयीन पातळीवरती तरी निकाल लागलाय असं काही या देशामध्ये नव्हतं. थांबूया आपण इथे. तुम्हाला ह्या मालेगावच्या निवाड्याबद्दल काय वाटतं ते या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा.